सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? आता जसं की बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन लाईव्ह blouse shilai class सुरू केलेला आहे. आता सुरू करून पण जवळ आता वर्ष झालेलं आहे. तर आता 20वी बॅच चालू आहे. 20व्या बॅच साठी ऍडमिशन सुरू आहे. ज्या ताईंना ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई क्लासला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर आता मी तुम्हाला क्लास बद्दल माहिती सांगणार आहे. तर क्लास कशावरती आहे, क्लास कशा पद्धतीने चालणार आहे, क्लासमध्ये आपल्याला काय काय शिकायचंय, हे सर्वच तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बऱ्याच ताईंची खूप इच्छा असते की काहीतरी करावं स्वतःसाठी, घरातल्यांसाठी, स्वतःच्या पायावरती उभं राहावं, चार पैसे तरी आपल्या हातामध्ये आलं तरी आपापल्या तरी स्वतःच्या गरजा पुरवाव्यात, असं बऱ्याच ताईंचे स्वप्न असतात. पण परंतु काही कारणामुळे त्यांची स्वप्न तशीच पडलेले असतात. तर बऱ्याच ताईंना म्हणजे घरगुती काहीतरी काम करावं. आता घरगुती म्हटलं की काय येणार आहे त्यामध्ये, blouse शिवणं, ब्लाऊजचा क्लास, blouse शिवणं, कस्टमरांचे blouse शिवणं, हे घरी बसल्या ठिकाणी आपण कधीही करू शकतो. तर आता तुम्हाला आता काही ताईंना बाहेर जाऊन शिकू देत नाहीत, घरच्यांची परमिशन नसते, लहान बाळ असतात, काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे बाहेर जाऊन शिकणं होत नाही. तर त्या ताईंचे स्वप्न तसेच पडलेले असतात. त्यामुळे आता आपण अशा ताईंसाठी आणि सर्वांसाठीच आपण हा कोर्स घेऊन आलेलो आहोत. तर आता माझा ऑनलाईन लाईव्ह blouse shilai class तुम्हाला जॉईन करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय. आता तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, फक्त तुमचा जो दिवसाचा वेळ आहे तो 1 तास माझ्यासाठी काढा. एका तासामध्ये मी तुम्हाला परफेक्टपणे blouse शिवायला शिकवणार आहे. तर चला आता क्लासची माहिती घेऊया. तर क्लास जो आहे तो आपला किती तारखेपासून आहे? तर आपला क्लास आहे 20 मार्च पासून आहे. 20वी बॅच आहे 20 मार्च पासून. त्यानंतर तिचा टायमिंग, तर 20 मार्चच्या बॅचचा टायमिंग आहे दुपारी 2 ते 3. ज्या वेळेस आपल्या घरातील कामं होतात, सर्व काही होतं, निवांत वेळ असतो, त्यावेळेस आपला टायमिंग आहे दुपारी 2 ते 3. आता किती दिवसांचा आहे क्लास? तर आपला जो क्लास आहे तो 21 दिवसांचा आहे. आता 21 दिवस म्हटलं की तुम्हाला प्रश्न पडेल की 21 दिवसामध्ये कसं कंप्लीट होईल. तर हो, आतापर्यंत 19व्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे. सर्व ताई खूप छान पद्धतीने blouse शिवत आहेत, मस्त. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला भरपूर ताईंनी क्लास जॉईन केलेला आहे आणि त्यांनी त्यांचे blouse शिवून मला फोटो पाठवलेले आहेत. आता त्या कस्टमरचे सुद्धा blouse शिवत आहेत, तर सर्वांचे blouse शिवलेले त्यांनी मला फोटो पाठवलेले आहेत. त्या फोटो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसतील, त्या फोटो पाहायचे आहेत. खूप सुंदर सुंदर असे blouse शिवत आहेत आणि माझी पद्धतच खूप सोपी आहे शिकवण्याची, त्यामुळे सर्व काही समजतं.
टिप्स अँड ट्रिक्स आहेत, खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स आहेत, त्यामुळे खूप सोपं जातं. आणि क्लासमध्ये काही गोष्टी अशा आहेत की मी माझ्यासोबत करून घेते, त्यामुळे खूप सोपं जातं, काहीच अवघड जाणार नाही. आता आपला क्लास 21 दिवसांचा 21 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जातं. आता 21 दिवसामध्ये कोणते कोणते blouse शिकायचे आहेत? 21 दिवसामध्ये आपल्याला 3 प्रकारचे blouse शिकायचे आहेत. एक आहे फोर टक्स, कटोरी, प्रिन्स कट, अस्तर आणि बिना अस्तर, अशा पद्धतीने 6 blouse आहेत. तर आपल्याला 6 blouse शिकायचे आहेत. त्याची कटिंग, शिलाई, डायग्राम, त्यानंतर paper cutting, direct cutting, blouse मध्ये येणाऱ्या अडचणी, मुंढ्यामध्ये फुगा येणे, शोल्डर उतरणे, फिटिंग सरळ न येणे, फिटिंग करताना खूप साऱ्या अडचणी आहेत, कटोरीचा डाच व्यवस्थित न बसणे, भरपूर साऱ्या अडचणी आहेत. त्या अडचणीचं सोल्युशन मी तुम्हाला क्लासमध्ये सांगणार आहे. खूप बारीक सारीक गोष्टी मी सांगत असते क्लासमध्ये, त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. क्लासमध्ये ज्या काही तुम्हाला येणाऱ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी क्लासमध्ये सोडवल्या जातील. तर मी काही अडचणी येऊच देत नाही, आल्याच तर तुम्हाला क्लासमध्ये विचारायचंय आणि पर्सनली तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करून तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवरती विचारू शकता. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. तर आता आपला क्लास कशावरती आहे ते सांगते. आपला क्लास जो आहे तो ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग करत आपल्या सर्वांना माहितीच आहे. मीटिंग तर माहितीच आहे आता सर्वांना. लॉकडाऊन मध्ये जेव्हा शाळा, कॉलेज, ऑफिस वगैरे बंद होते त्यावेळेस सर्व जी कामं आहेत ती झूम वरती झाली होती आपल्या सर्वांचीच. तसेच आपला क्लास आहे तो झूम मीटिंग वरती आहे. रोज 1 तास राहिला तर तुम्हाला वाटेल की रोज एकच तास कसं, 1 तासामध्ये कसं होईल? आता एकच तास म्हणून नाही, कधी कधी 1.5 तास पण लागेल, कधी कधी 1.25 तास पण लागेल. जो आपण टॉपिक घेतलेला आहे तो टॉपिक संपत नाही तोपर्यंत क्लास आपला चालूच असतो. तर अशा पद्धतीने आपला क्लास लाईव्ह झूम वरती आहे, लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे. आता झूम चालवायचं कसं, आता तुम्हाला कोडं पडलं असेल, प्रश्न पडला असेल तर झूम चालवणं काही अवघड नाही. तुम्ही ऍडमिशन घेतलात क्लासला की मग मी तुम्हाला झूम विषयीचे व्हिडिओ देत असते व्हॉट्सअपवरती. ते व्हिडिओ 2 बघितले की तुम्हाला झूम चालवणं काही अवघड नाही, खूप सोपं आहे. त्यामध्ये 2-3च फंक्शन आहेत, ते तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. आणि क्लासची लिंक तुम्हाला रोजच्या रोज व्हॉट्सअपवरती मिळते. तिथे काही तुम्हाला पासवर्ड वगैरे काहीच टाकायची गरज नाही, फक्त तुम्हाला व्हॉट्सअपवरती रोजच्या रोज क्लासची लिंक मिळत असते. ज्या टायमाला आपला क्लास आहे त्या टायमाला, म्हणजे दुपारी 2 वाजता ती लिंक आली, त्या लिंकला फक्त तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचंय. मग झाला आपला क्लास चालूच झाला. खूप सोपं आहे झूम ऍप चालवणं, काही एक अवघड नाही. त्यामुळे झूमचं काही टेन्शन घेऊ नका, झूमचं सर्व माझ्यावरती सोडा, मी तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगते. क्लासमध्ये पण मी परफेक्टपणे तुम्हाला शिकवते, स्टेप बाय स्टेप शिकवते, त्यामुळे तुम्हाला सर्व काही सोपं जाणार आहे. क्लासमध्ये प्रत्येक ब्लाऊजची तुम्हाला चार्ट व्हॉट्सअपवरती दिले जातील. म्हणजे चार्ट आहेत, आता फोरटक्स, प्रिन्स कट, कटोरी या ब्लाऊजचे चार्ट असतात, त्याचे चार्टचे फोटो तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतात. साईजनुसार आहेत, साईजनुसार तुम्हाला ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे. जर समजा तुमच्याकडे कोणत्याही कस्टमरचं blouse आलं तर ते तुम्हाला कट करून शिवता आलं पाहिजे, अशा पद्धतीने मी तुम्हाला क्लासमध्ये ट्रेंड करते, त्यामुळे काहीच अवघड जाणार नाही. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ऍडमिशन कसं घ्यायचं आहे? तर तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी काय करायचंय, स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला फक्त हाय म्हणून मेसेज करायचा आहे. मेसेज केलात की मग मी तुम्हाला सर्व क्लासची डिटेल माहिती पाठवते. मग ती माहिती पूर्णपणे वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायची आहे. पेमेंट सर्व तुम्हाला तिथं व्हॉट्सअपवरती समजून जाईल किती आहे. मी व्हिडिओत सांगणार पण आहे पेमेंट किती आहे ती क्लासची फीस. तर पेमेंट करायची आहे, ऑनलाईन फीस जमा करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगितली जाईल, झूम ऍप बद्दल माहिती, साहित्य काय काय लागणार आहे ते सर्व मग पुन्हा ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला सर्व कळेल. आणि ज्या तारखेला आपला क्लास आहे त्या दिवशीपासून तुम्हाला व्हॉट्सअपवरती लिंक मिळेल. त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचं, क्लास जॉईन करायचं. एवढं सोपं आहे online class करणं. आता 19व्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे की आता 19व्या बॅच पर्यंतच्या काही ताई म्हणतायत की तुम्ही आम्हाला ऑनलाईन शिकवलं असं आम्हाला वाटतच नाही, तुम्ही आमच्या समोर बसून शिकवलंय असं वाटतंय आम्हाला. म्हणजे ऑनलाईन आहे तरी तुम्हाला ऑफलाईन पेक्षा मी खूप छान पद्धतीने शिकवते. माझी शिकवण्याची पद्धत खूप सोपी आहे, खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स आहेत, त्यामुळे अवघड जाणार नाही. आणि जे काही तुमच्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी क्लासमध्ये सॉल्व्ह होतील. मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवते ना, ते मी माझ्या 10 वर्षाच्या अनुभवावरून शिकवते. म्हणजे आता मी 10 वर्ष झालं blouse शिवाय शिकली होती, आता 10 वर्ष झालेले आहेत. आता एवढा अनुभव आहे माझ्याकडे की बस कस्टमरचं असं blouse आलं तर काय करायचं, तसं झालं तर काय करायचं, बारीक सारीक गोष्टी असतात त्या सर्व मी तुम्हाला क्लासमध्ये सांगते. 10 वर्षाचा अनुभव आहे, 10 वर्षाच्या अनुभवावरूनच मी तुम्हाला क्लासमध्ये परफेक्टपणे ट्रेंड करणार आहे. त्यामुळे कोणीही घाबरू नका, काही नाही, बिनधास्तपणे माझ्या क्लासला जॉईन व्हा. तर अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. तर आता मी क्लासची फीस सांगते. तर क्लासची फीस आहे 1000 रुपये. जर तुम्ही बाजारात जर गेलात तर सरळ सरळ आपण 2-3 हजार रुपये पार करतो. 1000 रुपये म्हणजे फीस खूप कमी आहे. ऑफलाईन क्लासपेक्षा ऑनलाईन क्लासची फीस कमी आहे. आणि ऑनलाईन क्लासमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या खूप साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगते आणि ज्या काही तुमच्या चुका होत असतील त्या चुका तिथंच मी सांगते. त्यामुळे तुम्हाला ऑफलाईन क्लासपेक्षा मी ऑनलाईन क्लासमध्ये खूप छान पद्धतीने शिकवते. आता तुम्हाला वाटेल तुमचे व्हिडिओ युट्यूबवरती पण आहेत, ऑनलाईन आणि यूट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये काय फरक आहे. यूट्यूबवरती कसं आहे, टाइमाचं लिमिट असतं, त्यामुळे व्हिडिओ तेवढे काही जास्त डिटेलमध्ये बनवता येत नाहीत आणि क्लासमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये सांगते, त्यामुळे सर्व व्यवस्थित समजतं. तर आता मी परत रिपीट करते. तर क्लास आपला 20 मार्च पासून चालू आहे. तर क्लास आपला दुपारी 2 ते 3 चा टायमिंग आहे क्लासचा. त्यानंतर आपला क्लास 21 दिवसांचा राहील आणि क्लासची फीस आहे फक्त 1000 रुपये. तुम्ही दिवसातून 2-3 जरी blouse शिवला तरी 1000 रुपये फिटून जातील, तुमचे पैसे वसूल. असं बऱ्याच त्यांनी क्लासमध्ये म्हटलेलं आहे, पैसे वसूल झाले. तुम्ही 2-3 जरी कस्टमरचे blouse शिवलात ना तर तुमचे पैसे वसूल होऊन जातात, म्हणजे फिटतात. म्हणजे क्लास तुम्हाला जॉईन करायचा, आता काही टेन्शन घ्यायचं नाही. आता उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये काय करावं, दिवस जड जातो असं विचार करत बसण्यापेक्षा क्लास जॉईन करा. म्हणजे आपलं डोकं इकडे तिकडे जाण्यापेक्षा जर आपण स्वतःसाठी घरातल्यांसाठी जरी काही केलं तर तुमचं कल्याणच आहे आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती पण उभं राहणार आहात. उन्हाळा आहे, सध्या काही कामं नसतात, त्यामुळे तुम्ही माझा नक्की नक्की क्लास जॉईन करा आणि स्वतःच्या पायावरती उभं राहा, blouse शिवायला शिका. आणि शेजारी पाजारचे तर येतातच blouse शिवायला, कस्टमर पण वाढत जातात हळूहळू तुम्ही क्लास केल्यानंतर. तर चला मग क्लासला कोण कोण ऍडमिशन घेणार आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, सर्व काही तुम्हाला डिटेल माहिती मिळून जाईल. आता तर मी सर्व डिटेल माहिती सांगितलीच आहे, परंतु आणखी पुढे तुम्हाला ऍडमिशन साठी काय काय लागेल काय नाही हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर पण समजेल. तर चला नक्की क्लास जॉईन करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.